नमस्कार, मी Sonal Tambe, Global Maharashtra 24 news बुलेटिनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी फक्त Global Maharashtra 24 वृत्तवाहिनीवर, आपल्या हक्काचं विचार.
वार्ड क्रमांक 89 स्थानिक नगरसेविका सुशीलाताई माळी यांच्या पाठपुराव्याला यश आलेले आहे. मान्य खासदार श्रीकांतजी शिंदे साहेबांच्या माध्यमातून 25 लक्ष निधी या येथे बंदिस्त गटारसाठी दिलेला आहे. हा बंदिस्त गटार पाटील साहेबांच्या घराच्या इथून तर ते अमृत सोसायटीपर्यंत हा गटार बंदिस्त गटाराचं काम या ठिकाणी आजपासून याचं आज उद्घाटन केलं, उद्यापासून सुरू होईल. या बघा, शिवसेना ही नेहमी कार्यरत असणारी शिवसेना आहे. पक्ष कोणत्याही प्रकारची निवडणूक समोर न घेता नेहमी 24 तास लोकांच्या अडीअडचणीला धावणारी शिवसैनिक आहेत. त्यामुळे आज या ठिकाणी जे कार्य होते सुशीलाताई माळींच्या पाठपुराव्याने खासदार श्रीकांतजी शिंदे साहेबांच्या निधीतून होते. त्यामुळे या विभागामध्ये सातत्याने आरोग्य शिबिर असू द्या, गटारीचं लाईटचा प्रॉब्लेम असू द्या, सुशीलाताई माळी नेहमी सक्रिय असतात. आता सध्या पॅनल झालेलं आहे, 4 वार्डांचा पॅनल झाल्यामुळे त्यांच्यावरती जबाबदारी येणाऱ्या काळामध्ये मोठी असणार आहे. त्यामुळे या विभागामध्ये मला वाटतं की या गटारीसाठी या वृत्तविशेषवरती सुद्धा सारख्या बातम्या यायच्या, त्या गृहीत धरून ह्यासाठी निधी मिळवण्यासाठी सुशीलाताई माळी पाठपुरावा करतो. त्या पाठपुराव्याला यश आलेलं आहे. मी मान्य खासदार श्रीकांतजी शिंदे साहेबांचा धन्यवाद देतो की त्यांनी तात्काळ निधी उपलब्ध करून दिला आणि या कार्यास सुरुवात झाली. जय हिंद, जय महाराष्ट्र.